राजकीय वारसा लाभलेल्या करडा गोभणी रस्त्याची दुरावस्था. रिसोडपासून जवळच असलेल्या रिसोड ते करडा गोभणी या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून या रस्त्यावरून चालताना सर्वसामान्य जनतेसह वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागते. या रस्त्याची एवढी दयनीय अवस्था झाली आहे की रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न सर्वसामान्य जनतेसह वाहनधारकांना पडतो. विशेष म्हणजे करडा गोभणी हे राजकीय वारसा लाभलेले गाव असून या गावातून अनेक राजकीय नेते घडले असून काही घडत आहेत, परंतु घडलेले राजकीय पुढारी या दुरावस्था झालेल्या रस्त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून सर्वसामान्य जनतेला वेठीस धरत आहेत. रिसोड तालुक्यातील गोभणी करडा हे गाव लोकसंख्येने मोठे असून या गावासाठी रिसोडवरून जाण्या येण्यासाठी करडा ते गोभणी हाच मार्ग वाहनधारकांना सोयीचा असून या रस्त्यावरील संपूर्ण गिट्टी उघडी पडली असून डांबर राहिलेच नाही, त्यामुळे या रस्त्यावरून वाहने चालवता येत नाही. विशेष म्हणजे अनेक समाजसेवकांनी या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी उपोषण, आमरण उपोषण केले, परंतु त्यांना फक्त आश्वासनाशिवाय दुसरं काहीच मिळालं नाही. या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी एकही राजकीय पुढारी समोर येत नसल्याने राजकीय इच्छाशक्तीची कमतरता असल्याचं बोललं जात आहे. या खराब रस्त्यामुळे अनेक प्रवाशांना तसेच वाहनधारकांना कमरेचे, मानेचे आजार झाल्याचं लोक बोलतात. त्यामुळे या रस्त्यावर नव्याने डांबरीकरण होणं गरजेचं आहे. या रस्त्यासाठी राजकीय पुढाऱ्यांनी राजकारण बाजूला ठेवून जनहितासाठी पुढाकार घेऊन करडा ते गोभणी या रस्त्यावर नव्याने डांबरीकरण करण्यात यावे अशी मागणी वाहनधारकासह सर्वसामान्य नागरिक करत आहेत. कुंभकर्णी झोपेत असलेल्या या भागातील राजकीय पुढाऱ्यांना जाग येऊन रिसोड करडा गोभणी या रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी एखादा राजकीय जनसेवक पुढारी समोर येतो की या भागातील सर्वसामान्य जनतेसह वाहनधारकांना दयनीय अवस्था झालेल्या पाच याच रस्त्यांवरून मार्गक्रमण करावे लागते हे पाहणं गरजेचं आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.